AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजेच्या घोषणांनी संभाजी ब्रिगेड ठाणे नवी मुंबई. नाममात्र दरात वैद्यकीय सेवा व कायदेशीर सल्ला देणारे संभाजी ब्रिगेड जनसंपर्क कार्यालयात जनसेवेसाठी नाममात्र दरात वैद्यकीय सेवा आणि नाममात्र दरात कायदेशीर सल्ला ही सेवा सुरू करण्यात आली. प्रमुख उपस्थिती माननीय ॲडव्होकेट शिवश्री मनोजदादा आखरे साहेब, अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य, माननीय शिवश्री सौरभदादा खेडेकर साहेब, सहसचिव संदीप बारड साहेब, संपर्क प्रमुख, संभाजी ब्रिगेड ठाणे नवी मुंबई. प्रमुख पाहुणे doctor Sharad Deshmukh, doctor advocate Somnath Gaikwad, कायदे सल्लागार. विशेष उपस्थिती दशरथ चव्हाण, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ जिल्हा अध्यक्ष नवी मुंबई, शिवश्री मारुती शंकर खुटवड साहेब, जिल्हा अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड नवी मुंबई, जनार्दन शिरावले, महानगर अध्यक्ष, कुणाल लवांडे, प्रकाश निकम, सुनील लवांडे, सुनीता संकपाळ, सरिता खन्ना, राजेंद्र यादव, महेश फडतर, दादा लादे, संतोष तांबे, ऋषिकेश जाधव, चंद्रकांत डोंगरे, नदीम पटेल, योगेश ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
आता इथे डॉक्टर साहेब पण आहेत, वकील साहेब पण आहेत आणि तुम्ही पण खूप सामाजिक कार्य करताय, तर काय सांगाल?
नाही, आज संभाजी ब्रिगेड नवी मुंबईच्या माध्यमातून आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त, गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आज या ठिकाणी नाममात्र दरात वैद्यकीय सेवा आणि कायदेशीर सल्ला डॉक्टर वकिलांच्या माध्यमातून गायकवाड साहेब आणि देशमुख डॉक्टर साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी नवी मुंबईकरांना, कोपरखैरण्यातील रहिवाशांना आपण सेवा उपलब्ध करून दिली. आणि त्याकरता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष मारुतीराव खुटवड साहेब यांच्या अथक प्रयत्नाने हे काम सुरू केलेलं आहे. तरी सर्व आम्ही संभाजी ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि हे काम आम्ही चालूच ठेवणार आहे. यापूर्वी आम्ही असं काम केलेले आहेत आणि ह्यापुढे करत राहणार. आम्ही संभाजी ब्रिगेडचे विचार आणि कृती ह्या गोष्टीवर आम्ही ठाम असतो. म्हणून आत्ताच डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे सगळं आम्ही काम करणार आहोत. सर्व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
सर, काय सांगाल? आता वकील साहेबांनी पण सांगितलं, निसंकोचपणे आम्ही सेवा देणार आहे नागरिकांना, तर काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना आजच्या मंगल दिवशी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि अशा चांगल्या दिवशी संभाजी ब्रिगेडनी म्हणजेच मारुती खुटवड साहेबांनी आपल्या अथक प्रयत्नाने कायदेविषयक सल्ला आणि वैद्यकीय सल्ला या दोन गोष्टी महत्त्वाच्या आजपासून लोकांसाठी खुल्या केल्या आहेत. त्याच्यासाठी मी त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देत आहे.
संभाजी ब्रिगेडमध्ये ऑफिसमध्ये सर्व नागरिकांना अल्पदरात सुविधा मिळणार आहेत, काय सांगाल याच्याबद्दल?
प्रथमतः गुरुपौर्णिमेनिमित्त मी सर्वांना नमस्कार घालतो आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हा जो उपक्रम चालू केलेला आहे वैद्यकीय आणि कायदेशीर सल्ला, या बाबतीत जे खुटवड साहेबांनी जे त्यांचे कार्य जे चालू केले खूप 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 म्हणजे खूप आशादायक वाटतं आहे आणि त्याचा लाभ सर्वसामान्य लोकांना मिळावा हीच अपेक्षा.
तर बघू शकता की आपण कुठल्याही पदावर कार्यरत असला तर ते सर्वसामान्य एकदम कमी राहतो तो माणूस. हे जिल्हा अध्यक्ष असतील किंवा डॉक्टर साहेब असतील किंवा वकील असतील, हे सर्वजण आपले खिसे गरम करण्यासाठी धावपळ करत असतात. अजून नेते मंडळी असतील किंवा असे मोठ्या पदावर कार्यरत असते ते सर्वसामान्याचं काही घेणं नाही, तुम्ही मरा किंवा जिवंत राहा काही घेणं नाही, पण असे माणसं शोधूनही भेटणार नाहीत. तर या लोकांनी आज एक गुरुपौर्णिमेच्या चांगल्या दिवशी मुहूर्तावर एक उद्घाटन सोहळा पार पडला आहे. डॉक्टर साहेब पण इथं बसतात आणि वकील साहेब पण बसतात. कोणालाही काही गरज पडली तर अर्ध्या रात्री निसंकोचपणे आपले खुटवड साहेब असतील, डॉक्टर साहेब असतील, वकील साहेब असतील, यांना तुम्ही संपर्क कराल, नक्कीच तुमची मदत केल्या जाईल. आणि माझी चॅनल माध्यमातून नवी मुंबईकरांना विनंती आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर मदत लागली असेल तर निसंकोचपणे इथं ऑफिसमध्ये आपल्या निसंकोचपणे व्यथा मांडा, ते सोडवण्याचा प्रयत्न हे संभाजी ब्रिगेड वकील साहेब आणि डॉक्टर साहेब हे नक्कीच करतील, त्यांनी आत्ताच आश्वासन दिलं आहे. तर माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे. नमस्कार, मी विष्णू बोरे. तर आपण आहो नवी मुंबई कोपरखैरणे संभाजी ब्रिगेड ऑफिसमध्ये. तर याचं अजून पुनश्च उद्घाटन झालेलं आहे. तर उद्घाटन या विषयावर झालेलं आहे. इथं एक डॉक्टर आणि वकील आपल्याला अल्पदरात सेवा देणार आहेत. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून, जे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष आहेत मारुती खुटवड साहेब आहेत, त्यांच्याकडून विचारू आपण नक्की या ऑफिसचं उद्घाटन कशा प्रकारे झालं आणि कशा प्रकारे नागरिकांना सेवा देणार आहेत. आज जो उद्घाटन सोहळा संपन्न झाला ते कशा पद्धतीने होता आणि काय काय नागरिकांना सेवा देणार आहेत?
सर्वांना सर्वप्रथम जय जाऊ. आज आपण नवी मुंबई संभाजी ब्रिगेड कार्यालयात, हे माझा पूर्वीपासूनचा एक हे होता की मानस होता की आपण एवढं सार्वजनिक समाजसेवा करतोय, बरेच काय कार्य करतोय, पण लोकांना काहीतरी आपल्याकडून मिळावं, काहीतरी लोकांची आशा असावी. त्याच्यामुळं आमचे डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर देशमुख साहेब यांच्याशी आमची चर्चा झाली, वकील साहेबांशी आमची चर्चा झाली की साहेब आपल्याला असं काय गरीब लोकांसाठी करता येईल का, आपण काय करू शकतो, ह्या माध्यमातून आपण काय देऊ शकतो. म्हणजे वकील साहेब, डॉक्टर साहेब इतके मला चांगले मिळाले की माझ्या घरातले माणसं सारखे झाल्यासारखे आले. ते म्हटले साहेब आपण सुरू करू. सुरू केल्यानंतर मला इतका आनंद होतो आहे की आपण गरीब लोकांसाठी चांगल्या पद्धतीची सेवा देणार. 7 ते 9 वाजेपर्यंत आपण डॉक्टरांचं टायमिंग ठेवलं आहे आणि वकील साहेबांचं टायमिंग इथे ऑन कॉल असणार आहे आणि साहेब एक दिवस आपल्याला इथं येणार आहेत. पण साहेबांना सांगितलं आपण काही माध्यमातून जे काम करणार आहे हे ब्रिगेडच्या माध्यमातून करणार आहे. आजपर्यंत नवी मुंबईमध्ये संभाजी ब्रिगेड इतक्या वेगात काम करतं आहे, प्रत्येकाच्या घरोघरी संभाजी ब्रिगेड पोचलेलं आहे आणि आजपर्यंत आपण कोणाचा म्हणजे असे कामाचे याचे 1 रुपया असा न घेता लोकांचे आज 5000 लोकांची कमीत कमी आपण कामं केलेली आहेत फुकट. ते तुम्ही स्वतः साक्षीदार आहात.
आणि हे करताना आपण बऱ्याच लोकांचं मान सन्मान, प्रत्येकाचा मान राखून आपण हे कार्य चालू ठेवलेलं आहे.
हो. देशमुख साहेब, काय सांगाल, आता नागरिक हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी घाबरतात कारण बिल त्यांचं अव्वाच्या सव्वा असतं, तर इथे कशा प्रकारे सेवा देणार आणि काय दर असतील?
हा माझा अनुभवच नाही आहे, माझ्या स्वतःचा अनुभव आहे. मी माझ्या घरातलाच अनुभव सांगतो. ज्यावेळेस माझी मिसेस ॲडमिट झाली आणि सगळ्यांना माहीत आहे की माझ्या मिसेसला डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, डायलिसिस चालू आहे आणि आपल्याला हा इश्यू आहे जो मला अनुभव आलेला अपोलो हॉस्पिटलमधला, की तिचं एक फक्त ड्रेसिंग काढायसाठी बोटभर ड्रेसिंग होतं, डॉक्टरांनी मला 900 रुपये मागितले. माझ्यासारख्या डॉक्टरांना जर त्या डॉक्टराची अशी मागण्याची हिंमत होत असेल तर सर्वसाधारण माणसाची ह्या डॉक्टराने किती वाताहत केली असेल ही कल्पनाच नाही. मी म्हटलं डॉक्टरांना तुम्ही फक्त बोटभर ड्रेसिंग काढायला, आणि तेही कोणी काढली, असिस्टंट डॉक्टराने काढली, तुम्ही 900 रुपये कसले मागता म्हटलं. तुम्हीही डॉक्टरांना विचारा, मी प्रत्येकांना सांगेन तुम्ही एवढे पैसे कसले मागता. खरं तर तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही पैसे देताना डॉक्टरांना तिथे अव्वाच्या सव्वा जर तुम्हाला वाटत असेल कोणी डॉक्टर लुटत असेल, तुम्ही बेधडक मागा, नाहीतर माझ्याकडे तक्रार करा, मी येईन तुमच्याबरोबर. तुम्ही एवढे पैसेच कसे मागता आणि एवढे पैसेच कसे घेता. लक्षात ठेवा की मी आता डॉक्टर जरी असलो तरी मी लोकांच्या बाजूचा डॉक्टर आहे. मी डॉक्टरांच्या, मला तो डॉक्टर म्हणतो आपण डॉक्टर असून देखील असं कसं बोलता. मी म्हटलं डॉक्टरांच्या बाजूचा डॉक्टर नाही आहे मी, मी लोकांचे दुःख वेशीवर टांगणारा, म्हणजे मला त्या लोकांच्या डोळ्यातले अश्रू, त्यांना होणारा त्रास, त्याला वाचा फोडायसाठी मी खरं तर कुटवड साहेबांचा शतशः आभार आहे. त्यांनी मला हा प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलं आणि त्यांनीच मला सांगितलं की संभाजी ब्रिगेडचा तुम्ही डॉक्टर सेलचा अध्यक्ष व्हा आणि काय काय डॉक्टरांच्याबद्दल जे प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे डॉक्टरचे प्रॉब्लेम म्हणजे डॉक्टर कशा प्रकारे लोकांकडून पैसे काढतात हे आपण चव्हाट्यावर आणूया, लोकांना न्याय द्यायचा हे आपण भूमिका करायची आहे. एवढं आता नाहीतर जास्त मला वाटते बाईट होईल, मी जास्त काय बोलत नाही, माझे अनुभव बरेच आहेत.
नाही, एक शेवटचा प्रश्न सांगतोय. आता डॉक्टर लोकांची 150 रुपयापासून सुरुवात आहे चेकिंगची, ते 500-1000 रुपयापर्यंत आहे, तर आपली किती असणार आहे चेकिंग चार्जेस, तपासणी?
बोला. हे पहा कसं आहे माहीत आहे का, प्रत्येक डॉक्टरांचा पैसे घेण्याचं त्यांनी ते ठरवलेलं असं 150पासून 1000 आहेत, 1500 आहेत. मला तर असं वाटायचं होतं जर खरंच जर आपल्याला लोकांना जर मदत करायचं असेल तर आम्ही प्रत्येकजण इथे बसलो, ठरवलं की आपण किती कमीत कमी घेऊया, तर आम्ही असं ठरवलेलं आहे प्रति पेशंट त्याच्यामध्ये दवा असेल, इंजेक्शन असेल, तपासणी असेल, 50 रुपये आकारणी करायची. आणि 50 रुपये आकारणी मला वाटत नाही की लोकांना फार अवाजवी आम्ही किंमत मागत आहोत, राईट?
ठीक आहे.
सर, काय सांगाल? आता तुम्ही वकील आहात, तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. पोलीस आणि कोर्टमध्ये जाण्यासाठी लोक 80 ते 90% घाबरतात, कारण कोणावर अन्याय जरी झाला असेल पण त्या परिस्थितीमुळे तो कुठं जात नाही. तर त्यांना काय मेसेज द्याल, काय सांगाल? तुमच्यातर्फे काय सेवा असणार त्यांच्यासाठी?
सर्वप्रथम आज गुरुपौर्णिमेच्या सर्वांना, सर्व वडीलधाऱ्या आणि सर्व माता भगिनींना माझा एक नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
थोडं जोरात बोला.
खऱ्या अर्थानं आज शिवश्री मारुती दादा खुटवड दादांनी एक समाजाची सेवा करण्याची एक संधी आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं माझ्यासारख्या या नवख्या वकिलाला दिली. या नवी मुंबईमध्ये अनेक वकील आहेत, परंतु एक समाजासाठी धडपडणारा एक संभाजी ब्रिगेडचा नेता अचानक माझ्यासारख्या नवख्या वकिलाला भेटतो आणि सांगतो की आम्हाला तुमची गरज आहे आणि तुमच्या सेवेची नितांत गरज आहे. तेव्हा मीही कसलाही दादांचं नाव ऐकून होतो, पण इतक्या जवळ नव्हतो. परंतु जेव्हा जवळ गेल्यानंतर दादा एक व्यक्तिमत्व काय आहे ते समजल्यानंतर मी तुरंत दादांना एका सेकंदात सांगितलं, दादा काय सेवा द्यायची. तर अन्यायाला, अधिकाराला आणि हक्काला आणि स्वतःच्या हक्काला वंचित राहणाऱ्या अशा सर्वसामान्य जनतेला सेवा देण्याची मी माझ्या अंतःकरणातून एक प्रयत्न करेल आणि दादांचा शब्द कधीही मोडणार नाही, अशी आज मी तुम्हाला एक माझ्या एक ग्वाही देतो.
ओके, धन्यवाद.
प्रकाश बोलतोय का तू? बोला ते लवकर ते दोन तीन
मला इकडे यायला लागेल मग, इकडे बसता नाही. थोडंसं आतून जा. किती मिनिटात झालं? मिनिटात किती?
30-40 सेकंद, 40 सेकंद, 30-40 सेकंद फक्त बोला.
सर, काय सांगाल? आता इथे डॉक्टर साहेब पण आहेत, वकील साहेब पण आहेत आणि तुम्ही पण खूप सामाजिक कार्य करताय, तर काय सांगाल?
नाही, आज संभाजी ब्रिगेड नवी मुंबईच्या माध्यमातून आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.